लातूर शहरातील 28 कॉफी शॉप मालकांवर कारवाई, लातूर पोलिसांची विशेष मोहीम. याबाबत अधिक माहिती अशी की, दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी लातूर पोलिसांकडून विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. कॉफी शॉप मालकांनी त्यांच्या शॉपमध्ये बंदिस्त कंपार्टमेंट तयार करीत असल्याचं निदर्शनास आल्याने पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात लातूर शहर उपविभागीय पोलीस अधिकारी रणजीत सावंत यांच्या नेतृत्वात लातूर शहरातील चार पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी व त्यांच्या पथकाने लातूर शहरातील विविध कॉफी शॉपवर अचानक भेट देऊन नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई केली आहे. कारवाईत 28 कॉफी शॉपना भेटी देऊन त्यातील तीन कॉफी शॉपमधील बंदिस्त कंपार्टमेंट त्यांच्या चालकांमार्फत तोडण्यात आले. तसेच 10 कॉफी चालक धारकांना भारतीय न्याय संहिता 2023 कलम 168 प्रमाणे नोटीस बजावण्यात आली आहे. ज्या आस्थापना धारकांनी नियमांचं उल्लंघन केले त्यांचे परवाने रद्द करण्यासाठी पोलिसांकडून कारवाई करण्यात येत आहे. कॉफी शॉप धारकांसाठी नियमावली. काही कॉफी शॉप धारक हे बेकायदेशीरपणे कॉफी शॉप चालवित असल्याचं निदर्शनास आल्याने पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे यांनी सदरची बाब जिल्हाधिकारी लातूर यांच्या निदर्शनास आणून त्यांनी दिनांक 20 जून 2023 रोजीपासून लातूर जिल्ह्यात कॉफी शॉप हॉटेल धारकांसाठी नियमावली जारी करण्यात आली आहे. काय आहे कॉफी शॉप हॉटेल धारकांसाठी नियमावली? 1. सीसीटीव्ही फुटेज असणे बंधनकारक आहे. 2. सर्व दरवाजे पारदर्शक काचेचे असावेत. 3. बैठक व्यवस्था सर्व ठिकाणी स्पष्ट दिसेल अशी असावी. 4. अंतर्गत बंदिस्त कंपार्टमेंट असू नये. 5. सक्षम प्राधिकाऱ्यांसाठी भेट पुस्तिका ठेवलेली असावी. 6. ध्वनिक्षेपक नियमांचं पालन करण्यात यावे. 7. धूम्रपान करण्यास सक्त मनाई असावी. 8. शासनाने दिलेल्या वेळेतच चालू ठेवता येतील. या नियमांचं पालन न केल्यास कॉफी शॉप व हॉटेल धारकांनी यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.